भाजीवर आपण पाणी मारतो तसं मस्त पा पाणी मारून मामांनी वाव तयार केला.
हां
आपल्या ते आता पोटामध्ये जाणार आहे तिकडे. आभार मामा ऑलरेडी रेडी आहेत. मंडळी नमस्कार. हे बघा, ग्रामीण भारतात राहिल्यानंतर ज्या काही वेगवेगळ्या गोष्टींचा आनंद असतो तसा हाच एक त्याच्यामधली गोष्ट. ह्या नदीमध्ये मामा नमस्कार. मामा मामा आहे, मावशी.
हा
मावशी नमस्कार.
हां आणि मोहच्या वाडीतले, मोहाच्या वाडीतले.
मामा कुठले तुम्ही, कुठल्या वाडीत? हां, मोहाच्या वाडीचे मामा आहेत, मावशी दोघं जण.
हां, कायमचे असतो आम्ही तुमच्या वाड्याला.
वा <laughs> छान. तर बघा ते त्यांचे मामा आणि मावशी जे आहेत मोहाच्या वाडीतले आहेत आणि त्यांच्याकडे असणारी बेसिक हत्यारं म्हणजे मावशींकडे जाळं आहे आणि काय काय मावशी हत्यारं आपल्याकडे आणि काड्या असतात कपारीतून काढण्यासाठी.
हां, नाही, काड्या असतात आमच्याकडे कपरीतून, हे कपरीतून.
बघा एकदम बेसिक काडी, त्याच्यामध्ये कुठलंही मेटल पण <laughs> यूज केलेलं मामांनी.
हां, हे हां हां हां
आणि त्यांनी त्याच्यामध्ये बघा, हे बघा भारी मोठ्या मोठ्या वावी एकदम त्यांनी दोन तीन वावी त्यांना मिळालेले आहेत.
तीन वाळे भेटले तुम्हाला.
आणि काय थोडेफार शिंपले चिंबोरी हे त्यांनी मिळालेली आहे. तुम्ही किती वेळात का मामा, किती किती तास झाले पकडायला सुरुवात करून?
आता आलो आम्ही आठ वाजता आलो.
अरे बापरे, आठ वाजता आले तर पावणे बारा वाजले.
हां, आता जाणार.
सो बघा मंडळी, हे पकडायला बरेच कष्ट. मामा कसे तुम्ही विकत देणार आहे?
हे याचे तरी कसे पण गेले पाचशे भेटेल, हे सहाशे रुपये भेटतील आम्हाला आरामात नेरळमध्ये.
बघा, एका वावीचे साधारणपणे ऑन अँड ॲव्हरेज सहाशे रुपये, म्हणजे सहा त्रिक अठराशे रुपयाचा मामांचा ऑलरेडी इथे तयार झालेला आहे. तर मामा हे घेऊ आम्ही, घेतलं चालेल आम्हाला?
नाही नाही, बाराशे रुपये
तिन्ही कितीला देणार आहे?
घ्या तुम्ही आता, तुम्हीच घ्या बोलू ना, काय बोलणार मी.
<laughs> नाही नाही, ठीक आहे ठीक आहे, घेऊ. तर हे आपण तिन्ही आता वाहू त्यांच्याकडनं घेणार आहोत. खूप सुंदर असतात हे वावी.
हां, वाव एक एक नंबर वाव तुम्ही घेतली तर का कामच काढाल.
वाव म्हणजे ईल, वाव म्हणजे ईल आणि खूपच मोठी आहे. आणि मला वाटतं गाभोळी पण आहे का याच्यात?
ही मोठी ही, हां, ही गाबोलीने भरली, ही बघा, ही गाबोलीने भरली, ही पूर्वी गाबोलीने भरली, ही जीवन जिवंत जिवंत आहे बघा, ही आता काढली आम्ही, ही पूर्ण गाबोलीने भरली.
कुठं कोण ही भरली आहे का गाभोळी? हां हां, अरे हां, हे बघा ही गाभोळीने भरले. गाभोळी म्हणजे त्याच्यामध्ये अंडी असतात.
हां, पूर्ण अंडे अंड्याने फुल भरले.
जनरल टर्म्समध्ये आपण हे केलं नसतं कारण की ते it is reproduction, त्यांचं रिप्रोडक्शनचं खूप महत्त्वाची वेळ असते.
हे मोठेच वाव.
पण ठीक आहे, आता त्यांनी ते खतम केलेले आहेत त्यांना.
हां,
आणि यांना आपटले असेल ना, नाही तर ते तसे तसे ते
नाही नाही नाही, आपटत नाही ना आता, ते येऊन जातं, खराब होतात ते.
अच्छा अच्छा ओके छान. सो आपण हे तिन्ही आता घेणार आहोत मामांकडनं. तुम्ही हे काय डोळ्यांनी बघता का अगोदर वावीला?
नाही नाही नाही, आम्ही बिल बघतोय असा, हे कपडा बघतोय, चापून बघतोय कपडा.
मग अच्छा, आणि त्यांची तीच तीच असतात का बिळं? म्हणजे तुम्हाला माहिती आहेत बिळं, तीच तीच बिळं आहेत.
हां, माहिती आहे थोडी, हां का माहिती कायमचे आहेत ना आम्ही, का कायमचे असतो आम्ही, का कपरीत असते ना ते माहिती आहे.
आता वर्षानुवर्ष तुम्हाला माहिती आहेत, बरोबर? या मामांनी वा वा, जसं भाजीवर आपण पाणी मारतो तसं मस्त पा पाणी मारून मामांनी वाव तयार केला.
हां, मग ते खराब नाही व्हायला पाहिजे शेत, खराब व्हायला नाही पाहिजे.
<laughs> चालेल, बरोबर. नाही नाही, अगदी बरोबर.
हा, तर ते कसं
चला, आमची दुपारचं जेवणाची तुम्ही सोय केली, धन्यवाद.
व्यवस्थित आहे इकडं.
धन्यवाद. आणि कधी मिळाली तर आम्हाला सांगत जा, आम्ही घेऊ तुमच्याकडनं मामा, कळलं?
हो हो, कायमचं आम्हाला माहिती आहे.
बरं. पण आता पावसानंतर बंद होईल ना हे काम?
नाही, हे गणपती परत चालतं.
पण पाणी एवढं वाढलेलं असतं तेव्हा,
गणपती परत चालतंय सेट.
पण पाणी वाढल्यावर तुम्ही काय करता मग?
ते कमी झाला का येतो आम्ही.
अच्छा,
तरी पण ते आयडिया असते आमच्याकडं, कमी झालं तर मग ते बघतो आम्ही असं.
हां हां, डेंजर. चला, चांगलं आहे, चांगलं आहे.
हां.
आपल्याला सुद्धा एक डेलिकसी असेल किंवा एखादी रेअर गोष्ट असेल, अशा या वाव आपल्याला आता मिळाल्या आहेत. ह्या गोड्या पाण्यातल्या वाव आहेत. तुम्हाला हे दिसतंय, हे बघा केवढी मोठी आहे ही. काय बारकुशेट, मोठी आहे ना वाव?
हो, मोठी ना, चांगली साईज, बेस्ट साईज सगळ्यात.
चा चांगल्या मोठे साईजचे वाव आहेत आणि एवढ्या मोठ्या वाव आपल्याला आता बघायला पण मिळत नाही. त्याचं कारण असं आहे की ह्यांची खूप जास्त प्रमाणात मार केली जाते. त्याच्यानंतर डायनामाइटमध्ये किंवा अनेक वेगवेगळ्या प्रकारांमध्ये ह्या वाव मरतात आणि त्याच्यामुळे मारल्या जातात आणि खूप मोठ्या प्रमाणात याची डिमांड आहे. तेवढ्या प्रमाणात ह्या तयार होत नाही आहेत ह्या वाव आपल्या इकडे जेवढं निसर्गात व्हायला पाहिजे तेवढ्या. ह्या काही जिवंत नव्हत्या, आपण त्यांना आता इकडे येऊन आता ह्यांचं आपण डेफिनेटली आपल्या त्या आता पोटामध्ये जाणार आहे. तिकडे आभारामा ऑलरेडी रेडी आहेत. आणि आपण बारकुशेटला, बारकुशेट हे काय आहे? हा नक्की कसं काय वावीला कसं काय समजत आहे, कुठची वाव आहे?
आता हा हा नर आहे.
हा नर आहे, कारण हा असा व्यव असा जरा
हा नर पोटाचा आकार नाही आणि असं त्याला इथे दाबला की नराचं थोडंसं दूध बाहेर येते नॉर्मली.
दूध म्हणजे हे बघा इथे तुम्ही जर का दा हे केलं तुम्हाला मी दाखवतो. हे जे तुम्हाला व्हाईट लिक्विड जे दिसते हे बेसिकली स्पर्म्स आहेत. आणि हे जे आहेत हे तुम्हाला इकडे जे दिसतंय ह्याच्यामध्ये, आता हे आपण दाबणार नाही कारण की ह्याच्यामधनं सगळी अंडी बाहेर येतील, पण हा तुम्हाला इकडे पोट दिसतंय बघा, हे इकडे पोट दिसतंय, ह्या पोटामध्ये सगळी अंडी आहेत.
अंडे.
तर अशा प्रकारे ह्या दोघांचं जे आहे हे नर आणि मादी, नर जो आहे तो बऱ्यापैकी सबस्टॅन्शियली मोठा आहे, काळपट असतो जास्त, आणि मादी जी आहे ती थोडीशी लायटर कलरची आणि थोडी आखूड, पण पोटाच्या साईडला अशी जाडजूड अशी असते. नर जो असतो तो थ्रू आउट साधारणपणे एकाच साईजचा असतो. त्याच्यानंतर बारकुशेट ह्याच्या ह्याला पकडायला एक विशेष प्रकारे पकडायला लागतं, बरोबर, ह्याच्या अंगावरती.
हा, याच्या याच्या वरच्या वरच्या काट करवतीसारखे काटे आहेत, म्हणजे त्याला तसे आपण सहज नाही पकडू शकत.
हां हां म्हणजे एक तर हे भयंकर गुळगुळीत आहे आणि हे जर का चुकून माझ्या हातात ना असं जर का सुटलं तर हा संपूर्ण हात जवळजवळ एखाद इंच दीड इंच पूर्ण फाटून जाईल, एवढी ह्याला वरती करवत आहे अशी. त्याला पकडायला हे बघा इथे पकडायला सुद्धा जरा भीती वाटते. हे बघा, हे बघा ह्याच्या आतमध्ये ती करवत आहे.
उलटा केलं तर हे बघ, हे बघ असं.
हां हे बघा इथे करवत आहे. जी ही करवत जी आहे ही त्याच्या पाठीच्या मसल्सच्या आतमध्ये अशी अडकलेली असते, पाठीच्या मसल्सच्या आतमध्ये अडकलेली ही त्याची करवत आहे. आणि अशा प्रकारे खूप मोठं त्याचं ते डिकॅ डिफेन्स मेकॅनिझम आहे. ह्याच्या तोंडामध्ये सुद्धा हे तुम्हाला दिसतील, जसं आपण एक शिवडा मासा जसा म्हणतो तसे शिवड्या माशासारखे ह्याचे दाते आहेत, बरोबर.
बरोबर.
ह्याला शिवड्या माशासारखे दाते आणि हा प्रिडेटरी मासा आहे, हे प्रिडेटरी जीव आहे. हे इतर सगळे मासे, त्याच्यानंतर इतर छोटे छोटे साप, एकदम म्हणजे अत्यंत प्रिडेटरी आहे, बरोबर.
कोलिम कोलिम कोलिमसुद्धा जास्त त्याचा भक्ष्य आहे खाण्याचं.
कोलंबी सुद्धा जास्तीत जास्त प्रमाणात खाते. अशा प्रकार हा एकदम प्रिडेटरी, मला वाटतं टॉप वन प्रिडेटर असेल हा पाण्यामधला. जसे शार्क मासे ह्याच्यामध्ये असतील तसं त्याच्या नंतर जसं शिवडा मासा पण आहे खूप मोठा प्रिडेटर, पण हा शिवडा माशापेक्षाही चिवट असतो. ह्याला पकडणं खूप कठीण असतं, गुळगुळीत आहे हे एकदम, आणि हे हातात पकडतं म्हणजे अगदी ह्याच्यामध्ये आता जीव नसताना सुद्धा हा हातामध्ये पकडणं कठीण आहे. जेव्हा त्याच्यामध्ये जीव असतो तेव्हा तर ते अजूनच वळवळ वळवळ आणि ते पकडणं खूप कठीण असतं.
वळवळ करतो, कठीण, खूप कठीण.
बरोबर
आणि दिवसाचे ते दगडामध्ये बिलामध्ये लपून बसतात, फक्त रात्रीच फिरायला निघतात.
बरोबर बरोबर. आणि ही ज्यांनी ही जो पकडलेली असते ही पकडणारी माणसं सुद्धा विशेष असतात. बरोबर, म्हणजे सर्वसामान्य एकदम माणसांचं हे काम नाही आहे.
बरोबर, हे काम नाही.
सर्वसामान्य मच्छीमार लोक जे असतात त्यांना हे नाही मिळू शकत. इव्हन समुद्रातली सुद्धा जी वाव आहे ती सुद्धा वेगळी असते. आणि ही गोड्या पाण्यातली वाव जिचा रंग पूर्ण काळपट असतो आणि पाण्यामध्ये गेल्यानंतर जेव्हा ते जिवंत असतात, पाण्यामध्ये असतात, तेव्हा त्याच्या अंगावरती एक विशेष असे स्पॉट्स असतात. त्याच्यामुळे ती एवढी कॅमोफ्लाज होते की ते अगदी पायाखालती असेल किंवा शेजारी असेल तरी सुद्धा ती दिसू शकत नाही. ज्यांना त्याच्याविषयी माहिती आहे, जे इकडचे स्थानिक आहेत एकदम लोक जे वर्षानुवर्ष ते पकडतात, त्यांना त्यांची घरं माहिती असतात, त्यांना त्यांची ठिकाणं माहिती असतात आणि तिकडेच ते पकड पकडतात. तर आता हे जे आहेत हे डेफिनेटली आता मंडळी दुपार होतीये, तर दुपारी आपले सगळेजण इकडे तयार आहेत. हां, आणि अजून एक आता हे बघा, इथे रमाच्या हातामध्ये बघा ही छोटीशी वाव दिसते तुम्हाला, ही सुद्धा जी आहे हे बघा,
ही जातच तेवढी आहे, जास्त मोठी नाही होती.
बरोबर. हे बारकुशेठ, ही वावच आहे का काय वेगळा मासा आहे काय?
नाही, वावच आहे, वावच आहे, पण ती वेगळ्या प्रकारची वाव आहे.
बर, मी जेव्हा घेतले तेव्हा मला असं वाटलं की हा वावीचं पिल्लू आहे, पण हे ह्या वावीचं पिल्लू नाहीये, ही वेगळी वाव आहे.
नाही, पिल्लू नाही, ती जात वेगळी, जात वेगळी.
ही एवढीच मोठी होते का अजून ह्याच्यापेक्षा मोठी?
जशी आपली जशी आपली कोलंबी असते गावठी, गावठी कोलंबी कसं छोटा राहतो आणि वाढणारी कोलंबी रोजंबर किती मोठी होते, अशातला हा प्रकार आहे.
हां, मोठी, बरोबर, तशातला हा प्रकार आहे. ओके, मला हे आतापर्यंत माहिती नव्हतं की वावीचे दोन प्रकार आपल्या नदीमध्ये मिळतात. ह्याच्यामध्ये ही मोठी वाव आहे, ही मोठी वाव जी आहे ती साधारणपणे किती, एक किलोची असेल,
साधारणपणे एक साडेसहाशे ग्रॅम असेल, साडेसातशे ग्रॅम असेल.
साडेसात म्हणजे पाऊण किलोची वगैरे किंवा एक किलोची असं पण एक, एक मिनिट टमटम, एकच मिनिट. आणि हे बघा, ही सुद्धा परफेक्टली तिच्यासारखीच दिसते, फक्त थोडी जाडसर इकडे. हे साधारणपणे अजून एवढी आणि दोन बोटापर्यंत होऊ शकते, बरोबर, एवढी एवढी मोठी साधारणपणे ही होऊ शकेल ही वाव.
बरोबर.
आणि हिला सुद्धा असे समोर तिचे दोन अँटेना आहेत ज्याच्याने तिला समजतं. आणि तुम्हाला बघत असाल की ह्याच्या ह्याला व्हिजन बघा केवढी भारी आहे. ह्याचे तुम्हाला दिसते त्याचे दोन डोळे इकडे आहेत, त्याच्यामुळे फक्त ही इथून एवढी जवळजवळ मला असं वाटतं तीनशे साठ अंशापैकी तीनशे अंश तरी त्याला एकदम व्यवस्थित क्लिअर दिसत असेल, एकदम क्लिअर तीनशे अंशापर्यंत त्याला आजूबाजूला काय एकदम क्लिअरली दिसत असेल. आणि त्याला ऑफकोर्स पुढे मागे होण्यासाठी ह्या पाठीमागे शेपटी आहे त्याच्या अशा फोर्सने ते जाते. आणि त्याचा जो बॅलन्स आहे माठे पाठीमागे होणं पुढे होणं, त्याचा बॅलन्स हा इकडच्या हे बघा लगेच लागली, बघा लगेच थोडंसं चूक झाली तर लगेच ते लागले. तर आणि ते ह्याच्यावरनं तो बॅलन्स त्याला पकडता येतो. तर अशा प्रकारे ही वाव आहे. आणि आता आपण ह्याला साफ करूया. साफ केल्यानंतर आपण ती कशी बनवणार आहोत ते सुद्धा आपण त्याला मला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार. पण ह्याची चव चांगली असते का बारकुशे?
ग्रेव्हीमध्ये एकदम चविष्ट ग्रेव्ही,
ग्रेव्हीत एकदम चविष्ट, पण जेवढे गोड्या पाण्यातले मासे आहेत मला वाटतं सगळ्यात बेस्ट वावच लागते, बरोबर,
सगळ्यात बेस्ट वाव आणि सगळ्यात बेस्ट पण आणि महाग पण.
महाग पण, बरोबर. आता हे जे तीन वाव आहेत ह्या तीन वाव आम्ही थोडंफार हे करून साधारणपणे अठराशे रुपयाला हे तीन वाव घेतले आम्ही. म्हणजे एक वाव सहाशे रुपयाला पडली.
सहाशे रुपयाला पडले.
बारकू शेटच्या मध्ये थोडंसं आम्हाला महाग पडलेत. साधारणपणे किती,
साधारणपणे ते एक चौ बाराशे तेराशेपर्यंत मिळाला आपल्याला.
बाराशे तेराशेपर्यंत पडत. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. पण ही म्हणजे इमॅजिन करा, ह्या तीन वाव त्याची किंमत साधारणपणे अठराशे रुपये आहेत. आणि ते सुद्धा आम्हाला, म्हणजे आम्ही इकडे सगुणा बागेत राहतो, आपल्या शेजारच्याच मातीतली वाव, पण त्यांनी ती विचार करून काढलेली आणि ती वाव आपल्याला अगदी लगेचच, म्हणजे त्यांना मार्केटमध्ये जायची गरज नाही. जर का मार्केटमधनं घेतली असती तर क-, कदाचित समोरच्या व्यक्तीला ती दोन अडीच हजार रुपयापर्यंत पडली असती.
पडले असते.
आणि आत्ता म्हणजे आत्ताचा जो वेळ आहे पावसाळ्याच्या अगोदर, तेव्हा यांची किंमत जास्त असते, खूप मोठ्या डिमांडमध्ये असतात, बरोबर?
हा डिमांड, कारण ती गाबोलीवरती आलेली असते ना, त्याच्यामुळं.
आता ती गा बरोबर.
आणि चविष्ट असतो गाबोलीचा मासा आलेला.
गाभोळीचा मासा सगळ्यात चविष्ट असतो. गाभोळी जे ते आपण वेगळी सेपरेट फ्राय करूया का कसं काय, रस्साच करा, रस्स्यामध्येच हा मासा जो आहे तो चांगला होणार आहे.
त्याच्या रश्श्यामध्ये चालून जाते ते.
सो धन्यवाद मंडळी, आपण आता त्याला साफ करूया आणि ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला एक कसे शिजवतायत त्याचं एक तुम्हाला थोडंसं दाखवतो आणि त्याची चव कशी लागते ते पण आम्ही तुम्हाला सांगू. धन्यवाद.